अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये हे बघा मस्त असं रवाळ टेक्स्चर आलं आहे आईस्क्रीमला, तेही घरच्या साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने. चला तर बनवूया. मी अर्धा लिटरपेक्षा कमी दूध घेतलं आहे. हे पहा, तीन वाट्या दूध आहे आणि त्याच वाटीनी पाव वाटी साखर घेतली. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या दुधाला दाटसरपणा येण्यासाठी हे नॉर्मल दूध आहे, त्याच्यामध्ये साय वगैरे नाही टाकलेली. तीन चमचे मी मिल्क पावडर टाकलं आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. कॉर्नस्टार्च जे मार्केटमध्ये मिळतं, मक्याचं पीठ, याच्याऐवजी तुम्ही आरारोट पावडरही टाकू शकता दोन चमचे. आता ह्याला छान मिक्स करायचं आहे. याच्या गाठी होऊ नये म्हणून थोडंसं दूध टाकून त्याला छान घट्टसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. आता हे दूध आणि साखर गरम झालेलं आहे. हे पहा, साखर वितळली आहे. त्याच्यामध्ये आता मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून घेऊया. ह्याला सतत ढवळत राहा, नाहीतर खाली चिटकेल आणि ते करपून जाईल दूध. हे पहा, लगेचच घट्ट होतं, एक चार पाच मिनिटामध्ये घट्ट होतं. याला मीडियम गॅसवरतीच ठेवा. आता हे दूध थंड करून एक तासभर ह्याला फ्रीझरमध्ये ठेवा. आता मी नारळ घेतलं आहे, ओलं नारळ. जे शहाळं असतं त्याच्यामध्ये जी मलाई येते ती आहे, त्याच्या सालीमधून संपूर्ण सालीचं जे काळपट भाग असतो तो काढून घ्यायचा. हे जर तुमच्याकडे नसेल शहाळं तर तुम्ही ओलं नारळ घ्या आणि त्याच्या साली पूर्ण काढून घ्या आणि मिक्सरला वाटून घ्या. ह्याचं काही फिक्स प्रमाण नाही आहे, मी दीड वाटी घेतलं आहे. आता जे आपण फ्रीझरमध्ये दूध ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालून घेऊया. जर तुमच्याकडे शहाळ्याचा नारळ नसेल तर तुम्ही ओलं नारळ वापरा, ओलं नारळाच्या साली काढून ते वापरा. आता हे फ्रेश क्रीम घेतली आहे मी एक वाटी. आता याला मिक्सरमध्ये छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. हे पहा, स्मूद अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि नारळाचा जो रवाळ भाग आहे तो दिसतोय आपल्याला. खातानाही याची टेस्ट खूप छान लागते. कुठल्याही काचेच्या बाउलमध्ये, प्लास्टिकच्या बाउलमध्ये टाकून ह्याला वरतून पॉलिथीन किंवा फॉईल पेपर लावून घ्या. जर मोल्ड नसतील तर तुम्ही या प्रकारे ग्लासमध्येही टाकून तुम्ही सेट करू शकता. जसं आईस्क्रीम आपण कुल्फी वगैरे बनवतो त्याच प्रकारे. हे पहा, याला दहा ते बारा तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्हाला असं प्लेन आवडत नसेल तर कुठलाही तुम्ही इसेन्स वापरू शकता, जसं केवडा इसेन्स किंवा चॉकलेट इसेन्स. एक बारा तासानंतर हे पहा, छान सेट झालेलं आहे आईस्क्रीम. ह्याला लगेचच फ्रीझरमधून काढल्या काढल्या आपल्याला काढून घेता येणार नाही, कारण खूप घट्ट असतं. एक पाच सात मिनटं किंवा दहा मिनटं आधी काढून ठेवा. हे पहा, मार्केटच्या आईस्क्रीमसारखा याला टेक्स्चर आला आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा फ्लेवर खूप छान लागतो, नक्की ट्राय करून बघा. नारळाचा आईस्क्रीम अगदी मलाईदार आईस्क्रीम तयार झालेला आहे. Thank you.